या विश्वातील दृश्य अदृश्य शक्तींना माझे कोटी कोटी दंडवत, कोटी कोटी दंडवत. सुखी जीवनाची गुरुकिल्ली हेल्थ वेल्थ हॅपिनेस. सुखी जीवनाची गुरुकिल्ली. मानवी जीवन सुखरूप जगण्यासाठी काय हवं आहे आपल्याला? एक प्रार्थना घेऊया. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम अखंड मुखात राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम अखंड मुखात राहू दे. Thank you मित्रांनो. ही सृष्टी बनवली नवदुर्गा शक्तीने. ऊर्जा विज्ञान, नवदुर्गा शक्ती, नऊ शक्ती आहेत ज्याचं अनुष्ठान आपण नवरात्रामध्ये करतो. त्या नवदुर्गा शक्ती प्रथम शैलपुत्री, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटा, चौथी कुष्मांडा, पाचवी स्कंदमाता, सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री, आठवी महागौरी, नववी सिद्धिदात्री. या नवदुर्गेनं बनवलं आहे विश्व. क्वार्क आणि एनर्जी. क्वार्क म्हणजे देव आणि एनर्जी म्हणजेच शक्ती. शक्ती म्हणजे नवदुर्गा शक्ती. तर क्वार्क आणि एनर्जी पासून बनतो प्रोटॉन. क्वार्क आणि एनर्जी पासून बनतो न्यूट्रॉन आणि याला प्रोटेक्शन देतो, म्हणजेच गुरुत्वाकर्षणाचं बल देतो इलेक्ट्रॉन. म्हणजेच प्राचीन ऋषींना याला म्हटलं आहे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आधुनिक तज्ज्ञांनी याला म्हटलं आहे प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन. अणू, रेणू, परमाणू याच्यापासून बनतो पदार्थ, पदार्थापासून बनते ही सारी सृष्टी. शैलपुत्री याने पत्थर की बेटी या आईनं या विश्वाला तारणहार बनवला आहे. सॉईल, माती. माती म्हणजे काय? माती म्हणजे जीवन आहे मित्रांनो. जसं आपल्याला माहीत आहे पाणी हे जीवन म्हणतो आपण, तसं माती हे जीवन आहे. एक्झाम्पल देऊन सांगू का? एक खूप उंच डोंगरावर जा, तिथली ओंजळभर माती घेऊन या आणि आपल्या शेतामध्ये जा, शेतामधली ओंजळभर माती घेऊन या. दोन कुंड्यामध्ये दोन्ही माती टाका. दोन्ही मातीमध्ये एकाच प्रकारचे दोन बीज टाका. दोन्ही मातीमध्ये रोज थोडं थोडं पाणी द्या. काही दिवसानं आपल्यास बघायला मिळेल, उंच डोंगरावरची जी माती आणली होती त्या मातीमध्ये काहीच उगवलं नाही आणि जी माती शेतामध्ये होती त्या मातीमध्ये आपण बीज टाकलेलं तर उगवलंच उगवलं, पण दुसरेही दहा पाच बीज झाडं उगवले. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ आहे डोंगरावर जी माती होती त्या मातीमध्ये जीवन नव्हतं आणि शेतामधली माती होती त्या मातीमध्ये जीवन होतं. म्हणजेच soil so of implement life, हजारो लाखो करोडो जीवो की माँ म्हणजेच माती. ती माती आपल्या शेतामध्ये आहे मित्रांनो, डोंगरावर नाही आहे, उंच पहाडीवर नाही आहे. आपल्या मातीमध्ये एक ग्रॅम मातीमध्ये दोन ते तीन करोड बॅक्टेरिया आहेत आणि डोंगरावरच्या मातीमध्ये शंभर दोनशे देखील बॅक्टेरिया नाही आहेत. तर मित्रांनो, आपली माती म्हणजे हे जीवन आहे. माती म्हणजे जीवन आहे. म्हणूनच आपल्या ऋषीमुनींनी म्हटलेलं आहे, जीवो जीवस्य जीवनम. एक जीव दुसऱ्या जीवाला जीवन देतो, एक जीव दुसऱ्या जीवाला जीवन देतो. म्हणूनच मित्रांनो, माती वाचवा, मातीसोबत लिंक राहा.
ज्यावेळेस आपण जन्म घेतला त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये काय आहे? पंचमहाभूत आहेत मित्रांनो. भूमी आहे, गगन आहे, वायू आहे, अग्नी आहे आणि नीर आहे. हे पंचतत्व. मन, बुद्धी आणि अहंकार आपल्या आईवडिलाकडून मिळालेला डी एन ए हे पण आहे. तर अशा आठ तत्वापासून मानवदेह बनला. <clears throat> तर या मानवदेहाला सुखरूप जीवन जगण्यासाठी जीवो जीवस्य जीवनम ह्या तत्वावर जी भूमी आहे ती भूमी तुम्हाला सपोर्ट करते. हे वायू आहे, हे वायू तुम्हाला सपोर्ट करतो. ही अग्नी आहे, ही अग्नी तुम्हाला सपोर्ट करते. भूमितत्व म्हणजेच माता, आकाशतत्व म्हणजेच पिता, <clears throat> वायुतत्व म्हणजेच प्राणवायू, अग्नितत्व म्हणजेच आपल्या शरीराचं टेम्परेचर मेंटेन जर असेल तरच आपलं ब्लड ब्लड सर्क्युलेशन आपल्या हृदयाकडं व्यवस्थित होतं, सुरळीत होतं. या साऱ्या गोष्टीचा सांगण्याचा अनुवाद म्हणजेच मित्रांनो, माती वाचवा. आज आपली आई काय म्हणते? सर्वत्र आम्ही <clears throat> गावोगाव गेल्यानंतर आमच्याकडं सारे लोक येतात, शेतकरी, आणि सांगतात, साहेब काहीतरी नवीन सांगणार आहेत, एखादा खत नवीन सांगणार आहेत का, एखादं फर्टिलायझर्स शेतात टाकायला सांगणार आहेत का, जेणेकरून माझं पीक चांगलं येईल, एखादं चांगलं औषध लिहून देणार आहेत का, त्यामुळे माझं पीक चांगलं येईल, एखादं तणनाशक लिहून देणार आहेत का, ज्या तणनाशकनं मी माझी जमीन काळीभोर करेल. पण मित्रांनो, या सर्व गोष्टीचे एक गोष्टीमध्ये एक शोकांतिका आहे, ती म्हणजे आपण आपल्या आईला संपवण्याच्या मार्गावर आहोत. आताच मी तुम्हाला सांगितलं, ज्या जमिनीमध्ये जीवन नाही आहे तिथं जीवाची निर्मिती होऊ शकत नाही. म्हणजेच जिवंत माती असेल तर जिवंत मातीमध्येच झाड उगू शकतं, रोप तयार होऊ शकतं आणि त्या रोपाचं पाहता पाहता वृक्ष निर्माण होऊ शकतो. म्हणजेच एवढूसे रोप लावेले द्वारू, त्याचा वेल गेला गगनावरी. एवढसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेल गेला गगनावरी. मित्रांनो, छोटंसं जर रोप लावलं तर पाहता पाहता त्याचा खूप मोठा वेल तयार होतो. जसं बीज आपण टाकलं मातीमध्ये, त्याचा विशाल वृक्ष त्या बीजामध्ये अगोदरच होता, सुप्त अवस्थेमध्ये होता, डार्मेन्सीमध्ये गेलेला होता. फक्त त्याला गरज होती वातावरणाची, त्याला गरज होती टेम्परेचरची, त्याला गरज होती त्या बॅक्टेरियाची, जीवाणूची. ती बॅक्टेरिया, ते जीवाणू फक्त जिवंत मातीमध्ये असतात, मृत मातीमध्ये नाही. मग आपण सर्व शेतकरी काय करतो? आपल्या मातीला मारून टाकण्याचा प्रयत्न करतो. जी जिवंत माती आहे त्या मातीला संपवण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक वेळेस फर्टिलायझर टाकतो त्यावेळेस पण आपण काही बॅक्टेरियाला मारतो, तणनाशक मारतो त्यावेळेस पण आपण काही बॅक्टेरियाला मारतो, कीटकनाशक मारतो त्यावेळेस पण आपण काही बॅक्टेरियाला मारतो, पेस्टिसाईड मारतो त्यावेळेस पण आपण काही बॅक्टेरियाला मारतो. याचा अर्थ मग आपण खात घालायचा नाही का, असं मी म्हणणार नाही. मग तणनाशक मारायचं नाही का, असं पण मी म्हणणार नाही. मग कीटकनाशक फवारायचं नाही का, असं पण मी म्हणणार नाही आहे. कारण मित्रांनो, ते आज आपल्याला शक्य नाही. पण याला दुसरी बाजू आहे, याचा वापर करा, पण कसा करा, समतोल प्रमाणात करा. जसं की एक जेवणाचं ताट आहे, त्या जेवणाच्या ताटा ताटामध्ये सगळ्यात मोठा भाग कशाचा असतो? भाकरी, चपाती किंवा भाताचा असतो. दुसरा भाग कशाचा असतो? दुसरा भाग असतो भाजीचा, कांदे, बटाटे, वांगे, पालक जे काय असेल ते. आणि तिसरा भाग असतो मसाल्याचा, चटणी, तेल, लसूण, जिरे, मिरे, हळद, मीठ याचा. तर मित्रांनो, असं समजा पासष्ट टक्के घ्या भाकरी, भात किंवा चपाती, पंचवीस टक्के घ्या भाजीपाला, आलू, बटाटे, कांदे, वांगे, आणि पंधरा टक्के घ्या चटण्या किंवा मसाले. उदाहरण द्यायचं म्हणजे हे तुम्हाला उदाहरण दिलं, याचा अर्थ आहे की मुख्य अन्नद्रव्य म्हणजे नत्रस्फुरद पालाश, रासायनिक खत सांगतोय, डोस कसा द्यायचा. नत्रस्फुरद पालाश हे घ्यायचं पासष्ट टक्के, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर हे घ्यायचं पंचवीस टक्के, जस्त लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन हे घ्यायचं पंधरा टक्के. अशा प्रकारे शंभर टक्क्याचा डोस तुमचा तयार झाला. हे तुम्ही समतोल खताचा डोस म्हणून तुम्ही शेतामध्ये वापरू शकता. अशा पद्धतीनं जर समजा तुम्ही डोस प्रत्येक पिकाला अपलोड केला तर कुठलंच अडचण तुम्हाला तुमच्या पिकाला आणि तुम्हाला येणार नाही, याची शंभर टक्के गॅरंटी. आणि राहिला प्रश्न फर्टिलायझरचा झाला, राहिला प्रश्न पेस्टिसाईडचा आणि कीटकनाशकचा, तर कीटकनाशक कोण्याही किडीला आपण मारू शकत नाही मित्रांनो, कोण्याही किडीला आपण संपवू शकत नाही, फक्त त्याचं निवारण करू शकतो, त्याचं नियंत्रण करू शकतो. तर त्यासाठी मित्रांनो अमावस्या आणि पौर्णिमा हे दोन व्रत तुम्ही पाळा. अमावस्याला जीवन घेत असतात शत्रुकिडी आणि पौर्णिमेला जिवंत जीवन घेत असतात मित्रकीड. तर आपल्याला जर शत्रुकीड मारायची असेल तर अमावस्याच्या दुसऱ्या दिवशी स्प्रे करा आणि मित्रकिडीची निर्मिती करायची असेल तर आपल्याला ग्रीन टॅगचं कीटकनाशक वापरा पौर्णिमेला. अशा पद्धतीनं जर किडीचं व्यवस्थापन आपण अमावस्या आणि पौर्णिमेला केलं तर तुमचा फवारणीचा प्रश्न मिटून जाईल आणि भरघोस आणि दर्जेदार उत्पादन तुमच्या शेतामध्ये तुम्हाला मिळून जाईल आणि हेल्थ वेल्थ हॅपीनेस हे तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, हे झालं शेतीविषयी. आता आपण डाएट प्लॅनकडे वळूया. काय खायचं, कसं खायचं, कामून खायचं, आहार विहार प्रत्याहार, काय खायचं, कसं खायचं, कामून खायचं, याचा सरळ रेषेमध्ये सांगायचं म्हणजे एक एनर्जी आहे. ही एनर्जी फक्त ट्रान्सलेशन होत असते. म्हणजे आज एनर्जी हवामध्ये आहे, ही हवेतील एनर्जी उद्या पाण्यामध्ये जाईल, पाण्यातून एनर्जी ही झाडाच्या मुळाला जाईल, झाडाच्या मुळातून एनर्जी ही फळामध्ये येईल. ते फळ आपण खाऊ तर त्या फळापासून एनर्जी आपल्याला मिळेल आणि आपण आपलं उदरनिर्वाह पूर्ण करू. त्या फळापासून निघालेले जे वेस्टेज आहे ते का आपण खाली टाकूया, म्हणजेच मानवाची किंवा किंवा जनावराची विष्ठा त्याला समजा. त्याचं डिवायडेशन झाल्यानंतर परत ते डिवायडेशन म्हणजे ते डिकम्पोज होईल आणि डिकम्पोज झाल्यानंतर त्याचं जे खत तयार होईल ते खत परत आपले झाडं घेतील आणि परत त्या झाडापासून परत फळ तयार होईल. ही अशी सायकल चालत असते मित्रांनो. म्हणूनच डाएट प्लॅन हा कसा असावा? डाएट प्लॅन असावा कमीत कमी तुम्ही जर शाकाहारी असाल तर सकाळी सूर्योदय झाल्यानंतर आपण दोन तासांनी नाश्ता करू शकता, त्याच्यानंतर चार तासांनी जेवण करू शकता, त्याच्यानंतर चार तासांनी पुन्हा नाश्ता करू शकता आणि त्याच्यानंतर परत चार तासांनी जेवण करू शकता. म्हणजे तुम्ही जर चार वेळेस तुम्हाला खायची इच्छा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही चार वेळेस आहार घेऊ शकता. आणि जर समजा तुम्हाला जास्त हार्डवर्किंगचं काम नाही आहे, आरामाचं काम आहे, अशा वेळेस तुम्ही फक्त दोनच वेळेस जेवा. एक सकाळी दहा वाजता आणि दुसरी गोष्ट सायंकाळी सहा ते सात वाजता. असा जर तुमचा डाएट प्लॅन असेल तर तुम्हाला कुठलाच रोग होणार नाही. आणि जेवण झाल्यानंतर शतपावली तुम्ही अवश्य करा, कुठलाही आजार तुम्हाला होणार नाही. आता प्रश्न राहिला जमिनीला वाचवायचं कसं? सो ऑफ इम्प्लिमेंट लाईफ, हजार लाखो करोडो जीवो की माँ म्हणजे माती.
तर हिला वाचवायचं कसं? आज आपण पाहत आहोत मित्रांनो, प्रत्येक सिटीला दरवर्षी दहा एकर जमीन ही प्लॉटिंग खाली चालली आहे. तर ज्या ठिकाणी सुपीक जमीन आहे ती जमीन पण प्लॉट खाली चालली आहे आणि त्या जमिनीला एकदा प्लॉट खाली गेलं म्हणजे तिथं काँक्रीटचं जंगल उभं राहिलं की तुम्ही स्लॅबवर शेती नाही करणार, स्लॅबवर पेरणी नाही करणार, मग ती कायमस्वरूपी जमीन स्लॅबखाली गेली. म्हणजेच माणसं तर वाढणार पण जमिनी कमी होत चालल्यात. त्याला पर्याय काय? त्याला पर्याय आहे मित्रांनो, हे जंगल जर वाढत गेलं तर एक दिवस स्टार्वेशन हा रोग येई येईल आणि स्टार्वेशन म्हणजेच महामारी, म्हणजेच स्टार्वेशन म्हणजे भुका, स्टार्वेशन म्हणजेच उपासमार. तर मित्रांनो, जमीन वाचवा, कारण जमीन जर वाचली तरच तिथं जीवन नवनिर्माण होऊ शकतं आणि जिथं जीवन आहे तिथंच दुसरा जीव स्वतःचं जीवन उदरनिर्वाह पूर्ण करू शकतो. तर अशा पद्धतीनं जीवो जीवस्य जीवनम या तत्वावर शेती चालते. जीवो जीवस्य जीवनम, एक जीव दुसऱ्या जीवाला जीवन देतो आणि हेल्थ वेल्थ हॅपीनेस यामधूनच आपल्याला मिळत असतो. स्वतः काय केलं याच्यापेक्षा स्वतः काय मिळालं याच्यापेक्षा आपण दुसऱ्याला काय दिलं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे जनसारे. अशा ज्ञानेश्वर महाराजाच्या युक्तीप्रमाणे ओवीप्रमाणे आपण वागूया. माणसानं माणसासोबत माणसासारखं वागणं याचं नाव माणुसकी आहे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. धन्यवाद, नमस्कार. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम अखंड मुखात राहू दे. सुखी जीवनाची गुरुकिल्ली हेल्थ वेल्थ हॅपीनेस भाग एक. Thank you, धन्यवाद.